सर्व पत्रकार मित्र, परवा आपण पाहिलं असेल, जे शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आहेत घोसाळकर साहेब, त्यांचा वाढदिवस होता. त्या वाढदिवसाच्या प्रसंगी कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे त्या कार्यक्रमाला गेले होते. तिथे त्यांनी काहीतरी आपल्याला कोणीतरी मोठं म्हणावं यासाठी भाषण करत होते. भाषण करत असताना त्यांनी सांगितलं, महायुतीचा धर्म जर राष्ट्रवादी पाळला नसेल तर आम्ही श्रीवर्धनमध्ये उमेदवार उभा करू. मी आपल्या आपल्या सर्वांच्या माध्यमातून, आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो, आपण ह्याचं त्याचं नाव सांगण्यापेक्षा आपण स्वतः जाऊन श्रीवर्धनमध्ये उमेदवारी लढवावी. आमच्या अदितीताई असतील, साहेब असतील, ते आपली वाट बघतात, त्यांची तयारी आहे आणि आपण ती निवडणूक जाऊन लढवावी. ते अनेक वेळा पक्षाबद्दल, राष्ट्रवादी पक्षाबद्दल अनेक वक्तव्य करत असतात. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण मतदारसंघामध्ये भाईंनी सांगितलं, एकच जिल्हा परिषद वॉर्ड आहे, जो बीड जिल्हा परिषद वॉर्ड, तो म्हणजे माझा वॉर्ड. त्या वॉर्डमध्ये आदरणीय खासदार साहेबांना तिथे आघाडी मिळू शकली. पूर्ण मतदारसंघामध्ये खासदार साहेब मागे होते, परंतु खासदार साहेबांचा जो सत्कार होता, त्या सत्काराच्या कार्यक्रमासाठी ते सांगत होते, आज या सत्काराला कोणी आले नसतील, त्या पक्षाच्या लोकांनी कामं केली नाही, खासदार साहेबांना पाडण्यासाठी प्रयत्न करत होते. मी त्यांना सांगेल, आम्ही जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्या टायमाला काम केलं नसतं तर तुम्हाला तोंड दाखवायला पण मतदारसंघामध्ये जागा राहिली नसती, अशी आपली परिस्थिती झाली असती.
बारणे साहेबांना पाडायचं काम कोण करत होतं हे सन्माननीय आमदारांनी शोधून काढावं. आणि महाराष्ट्राची संस्कृती आहे महिलांचा सन्मान करणं, ती आपल्या घरातली असो किंवा बाहेरची असो. पण आपला कार्यक्रम आहे उठ दुपारी आणि घे सुपारी, याच्या माध्यमातून आपण कधी पण उठायचं आणि आमच्या सन्माननीय आदितीताई तटकरे यांना कधी काळी मांजर, कधी शेंबडी पोरगी. अहो, ज्या महिला, ज्या आदितीताई आज पूर्ण महाराष्ट्राचं चांगल्या प्रकारे महिलांचं नेतृत्व करतायत, एक मंत्री म्हणून चांगलं काम करतायत, या मतदारसंघाचे नाही तर महाराष्ट्राचे प्रश्न सभागृहात मांडतायत, त्या ताईंना जर तुम्ही असं संबोधत असताल तर सर्वसामान्य महिलांचा तुम्ही सन्मान करता का हे तुम्ही पहिले पहा. आणि प्रत्येक काम करत आहोत, कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम करत आहोत. त्यामुळे आणि माणूस हँग कधी होतो, मोबाईल असू दे किंवा माणूस, ज्या वेळेस माणसाच्या पायाखालची जमीन सरकते त्यावेळेस माणूस हँग होतो. आपण हँग का झालात? आपण जी कामं केले ती कामं जनतेच्या हिताची नाही, स्वतःच्या हिताची.
केले म्हणून आज आपल्यावर ही वेळ आली. आणि राहिला विषय आमच्या उमेदवाराचा, तर आमची निशाणी किंवा उमेदवार, फक्त निशाणी पण सुधाकर घारे आणि उमेदवार. आणि आम्हाला माहिती आहे, तटकरे साहेबांवर आमचा विश्वास आहे की सुधा भाऊंना उमेदवारी ते कशाही प्रकारे देते. आपण फक्त आपला विचार करा, एवढंच या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगते. धन्यवाद.
आमदारांनी भाषा अशी केली की आम्ही श्रीवर्धनमध्ये उभा करू, तुम्ही श्रीवर्धनमध्ये उमेदवार उभा करा. सुधा भाऊची कर्जत खालापूरमध्ये तयारी 100% झालेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महायुतीच्या नेत्यांकडे अशी मागणी की कर्जत खालापूर मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळावा आणि आम्ही हा आमच्या नेत्यांवर तटकरे साहेब आणि अजितदादांवर आमचा पूर्ण विश्वास आहे की महायुतीला कर्जत खालापूर मतदारसंघ हा हे आमचे नेते सोडून घेतील आणि सुधाकर भाऊ ही कर्जत खालापूरची विधानसभा नक्कीच लढवतील. धन्यवाद.
महायुती त्या महायुतीचे महानेते आहेत. मग त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, हे सगळे नेते म्हणजे ते त्या दिवशी काय ठरवतील तो विचार आम्ही नक्की घेऊ. तुम्हाला काय अधिकार की तुम्ही महायुतीतून बाजूला आणि या? माझं त्यांना खुलं आव्हान आहे, महेंद्र थोरवे, तुमच्यामध्ये खरंच हिंमत असेल तुम्ही श्रीवर्धन निवडणूक लढवा. तटकरे साहेब तुमची वाट बघतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमची
शेतकरी कामगार पक्ष असेल, शिवसेना असेल, या सगळ्यांना उरून पुरून हे करून एक वर्ष एक महिन्यामध्ये ह्या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक नंबरला आणण्याचं काम तटकरे साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की 2024च्या निवडणुकीमध्ये युतीचे उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुधाकर घारे उमेदवार असतील, त्यामध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही.
उद्देशाप्रमाणे आम्ही जरूर काम करू, पण राष्ट्रवादी पक्ष म्हणून आणि आमचा नेता म्हणून सुधाकर घारे भाऊ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खालापूर तालुक्यात काम करत आहोत, करत राहू आणि ह्याच्या पुढे सुद्धा आम्ही करत राहणार. आम्हाला कोणीही थांबू शकणार नाही.